Good morning everyone. So welcome back to our YouTube channel. दिवस दुसरा. सो हे ही ही आमची जनरल सकाळ असते. आम्ही सहा वाजताच उठतो, कारण आमचा हा छोटू, याची सहा वाजता झोप होऊन जाते आणि मग तो दूध पिऊन असं <laughs> सगळे त्याचे खेळ चालू होतात. <laughs>
आता इतका मस्त पाऊस पडतो बाहेर आणि इकडे गेला असं रांगत रांगत आणि असं वर चढून मस्त बघत होता आता.
येस, अवयुक्त ना, अवयुक्त.
हो. अभि पडशील पडशील.
आणि लुसी सुद्धा आमच्याबरोबर आमच्या रूममध्येच झोपते. सो तिथे ती बाहेर झोपलेली असते तिच्या बेडवर.
तिच्या बेडवर.
येस, हे बघा आमचे राजे, आमचे छोटे राजे.
छोटे राजांनी शी केलेली आहे ऑलरेडी, मला स्टेन्स दिसत आहेत त्याचे.
Oh my God, <laughs> oh my God. <laughs> Okay.
Hey Lucy, good morning. उठ आता.
या अवयुक्त, थांब जरा. इथे पप्पांचा व्यायाम चालू आहे आणि आम्हाला वॉकरमधून सरळ बाहेर जायचं असतं नेहमी. अवयुक्त चला. Good morning mummy.
Good morning. तू काय?
हा, गुड मॉर्निंग. <laughs> कुठे झाला तू?
जिमला पटकन जाऊन येतो परत.
येस, ओ
ह्याचं वॅक्सिन आहे ना आज, आपल्याला वॅक्सिनला जायचं आहे.
हां. सो आजचा प्लॅन आपला असा आहे की आज अवयुक्तचं वॅक्सिन आहे आठव्या महिन्यातलं, तर आपल्याला तिकडे जायचं आहे आणि मग कामाला बसायचं आहे.
चलो अव्यय तिकडे चल.
बघूयात. आहा आहा, आम्हाला आमचे फेवरेट <laughs> माणूस दिसलेला आहे.
अव्यय कम.
कुठे गेले, कुठे गेले, कुठे गेले बाबा?
आलेली आलेली आलेली
गुड मॉर्निंग पप्पा. तू शूज घालून घे.
एक अभियुक्त चल ये माझ्याकडे, घालू दे. चल अभियुक्त, अभियुक्त ये.
येस, आता पप्पांकडे जा. मला चप्पल घाल.
अरे येत त्याला कळालं की तूच बाहेर जाणार.
अरे
अरे मी पण जाणार आहे बघ. अरे चल, अरे चल अभियुक्त, अभियुक्त हे बघ, हे बघ, सोडतच नाही.
हो, चल चल चल, मी चप्पल घालते, चप्पल.
चालेल जा.
मी पण येणार आहे, मी पण येणार आहे.
एक अशी थोडी हाईट हाईट वाढलेली आहे थोडी.
काय नाही झालं, उंदीर गेला. वाढली. तर आम्ही त्याला वॅक्सिन देऊन आणलं. झालं असं की आम्ही शूट करत होतो, पण नेमकी जेव्हा वॅक्सिन द्यायची वेळ आली तेव्हा मोबाईलचं स्टोरेजच संपलं. त्याच्यामुळे आम्ही पुढचे व्हिडिओज घेऊ शकलो नाही. म्हणजे त्याचं वॅक्सिन द्यायचं, डॉक्टरशी बोलायचं किंवा तिथून इथे यायचं, असे व्हिडिओ आम्ही काही घेऊ शकलो नाही. म्हणून मी आत्ता डिरेक्ट आत्ता चालू करते. सो आत्ता आम्ही आलो आहे माझ्या माहेरी, माझ्या आईबाबांच्या घरी. माझं सासर आणि माहेर दोन्ही पुण्यात आणि खूप जवळजवळ आहे, त्याच्यामुळे आमचं सारखं इकडे तिकडे इकडे तिकडे होत असतं. काय कुठे आला तू, कुठे आला तू? तर ही माझी आई आहे. आई हाय कर.
आय
<laughs>
हो, हे थंडीच्या आणि
थंडीमुळे, पावसामुळे.
तर तुम्हाला अजून एक माझ्या आईची ओळख सांगते.
जास्त.
ती आणि तिच्या युनिक आयडियाज तुम्ही जर ऐकाल <laughs> तर हसाल खूप जास्त. सो आत्ता ती मला सांगत होती की तू गेस कर की जे त्याचे सगळे खेळणे आहेत अभियुक्तचे ते मी स्टरलाइज कसे केले असतील. तर आम्ही खूप विचार करत होतो की गेस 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 कर गेस कर म्हणून आम्ही विचार करत होतो. मी तिला हे पण म्हटलं की तू मे बी ते हां पाण्यात न घालता. आणि तर मी म्हटलं ते आपण स्टीम घेतो ना ते पार्लरमध्ये असं ते दांडीवाला असतं, तर त्याने केलं असेल. म्हणते नाही. तर तिची आयडिया युनिक काय होती, आपलं जे हेअर ड्रायर असतं ना, तर ते त्याच्यातून गरम हवा येते ना, तर ती गरम हवा तिने त्या सगळ्या खेळण्यांवर मारली, त्यामुळे ते स्टरलाइज झाले.
नाही रडायचं.
मला नाही माहिती त्या गोष्टीने खरं स्टरलाइज होतात की नाही, पण ही तिची युनिक आयडिया होती. आता अजून एक तिच्याकडे युनिक आयडिया आहे तिने केलेली, ती आपण ऐकू काय येते. हा सांग.
अं, मी माझ्या जुन्या कॅमेऱ्याला आहे ना सी सी टी व्ही केलेला आहे.
हा हाव
अं, दाखवते तुला.
<laughs> कॅमेराला सीसीटीव्ही कसं केलं?
तू ह्या रूम ह्या रूम मध्ये ह्या रूम मध्ये बेडरूम मध्ये
हा का, तुम्हाला दिसतं का? चला आपण बघूया.
ओ my God. So आपण खरंच युनिक आयडिया बघतोय. आमच्याकडे आमच्याकडे ना हँडीकॅम हँडीकॅम आहे कॅमेरा. तर तिचं म्हणणं आहे की त्या कॅमेराला तिने सीसीटीव्ही केलेला आहे.
मोबाईलला.
नाही सॉरी, मोबाईलला, हँडीकॅमला नाही, जुना मोबाईल जो होता त्याच्या कॅमेराला तिने सीसीटीव्ही केलाय. सो तुम्हाला मी दाखवते एक मिनिट. आता विनोद अभियुक्तला आतमध्ये घेऊन गेलाय. तर हे बघा, ते बघा विनोद तिथून हाय कर रे,
थोडस तिकडे जा मग.
हाय कर ना. <laughs> तर आपण बघूया हे सेटअप काय आहे. ठीक आहे, let's go.
इकडे आहे ते, इकडे नाही आहे, तिथे.
ओ सॉरी, ओ सॉरी.
झूम कर, झूम.
हे बघा आईचा C C T V with unique idea. हे का तर अवयुक्त उठलेला वगैरे बाहेर असून पण कळावं तिला म्हणून की इथे झोपलाय अवयुक्त, मग सारखं येऊन बघावं लागतं काही झालं का, काही झालं का, विसरतो. तर तिने ती आयडिया काढली आहे, unique idea. Bye Bye.
Bye view.
यायचंय? <laughs>
नीट पकड.
येस, चलो.
चला बसा.
Thank you.
You. बरं आज पाऊस नाही आला नाही, नाहीतर मग वांदेच झाले असते ट्रॅक.
हो हो.
जस बेल वाजली आता बघ.
लुसी कशी येणार अंगावर? वेडी.
हॅलो मित्रांनो, तुम्ही बघितल्यासारखा अव्युक्त झोपून गेलेला आहे ना, मला खूप उशीर झाला आहे पोचायला. तर आणि मी परत लुसी मागं लागली होती, मी तिला फिरवूनही आणलेलो आहे.
ती त्याशिवाय ऐकत नाही. किती किती उशिरा या घरी तिला खाली फिरायला घेऊन जावंच लागतं.
ऐकणारच नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Please subscribe to our YouTube channel Life with Ava and Lucy.
आणि उद्या सगळ्यांची सुट्टीच असेल, Saturday Sunday, so happy weekend to everyone.
Happy weekend. Stay tune. आम्ही उद्या आणि परवा काहीतरी इंटरेस्टिंग दाखवणार आहे, सांगणार नाही, बट let's see, काही इंटरेस्टिंग होऊ शकतं आमच्याकडून.
Yes, हो, okay, bye.
चलो bye, good Night.